नमस्कार, welcome. कसं काय मंडळी, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवरती जे असं नवे वाई ब्लॉग. आज आपण निघालेलो आहे सफर करायला श्री क्षेत्र नागेश्वर महादेवाचं मंदिर आहे, डोंगरात वसलेलं मंदिर आहे आणि हे मंदिर खूप लांब आहे. खोपोलीपासून जवळजवळ साडेसहा तास. म्हणजे आता आपण इथनं पहिले जाणार आहोत खेडला, खेडमध्ये शिरगावमध्ये जाणार आहोत माझ्या मावशीच्या गावी. तिथं आम्ही रात्री स्टे करणार आहोत. आता संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत, म्हणजे आपल्याला जवळजवळ दहा वाजतील मावशीच्या इथे जायला. मग तिथनं उद्या सकाळी पहाटे उठणार आहोत आणि महादेवाचं दर्शन घ्यायला आम्ही जाणार आहोत सकाळी. खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असेल, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आता थोडा पाऊस पण चालू आहे आपल्याकडे, होप सो थोडा थांबेल अशी आशा करतो मी. फायनली थोडा आम्ही आता पालीला पोहोचलोय, तर नाश्ता करतोय आम्ही. सौर्या बघ असला बघते.
तू हे का उघडले पण ती चालू केलं ते ह्याच्यासाठी मी विंगशील्ड साठी.
फायनली आम्ही आता साडे दहा वाजता खेडला पोहोचलोय. खेडचा फेमस हॅपी धाबा, तिथं आता जेवणाचा आस्वाद घेणार आहोत आम्ही. हा स्वरूपने आम्हाला हॅपी धाब्यावरती आणले. दिनेश काफी एक्साइटेड आणि भाऊ बिझी आहे, थोडा मॅटर झाला त्यामुळे. आणि सौरभ सगळ्यांना जेवण सर्व करताना.
Thanks Saurabh, खूप चांगलं काम करतोय तू. साडेपाच वाजलेत, आता आम्ही निघालोय जायला. गाडी चेंज केली आम्ही ड्यू टू स्पेस.
हा सेटअप बघितलास तू?
आणि आता आम्ही पोहोचणार आहोत सात वाजेपर्यंत आम्ही पोहोचणार आहे पायथ्याशी.
दिनेशची फुल तयारी. येस, माझ्या अंदाजाप्रमाणे, नेहमीप्रमाणे.
येस दिनेश, तुझा खाऊ दाखव.
ए स्वरूप राहिला ना.
उपवास पकडलाय पण खाऊ जास्त आहे.
उपवास नाही माझा भावा, लक्षात ठेव.
ओके, फायनली आम्ही आता नागेश्वरच्या पायथ्याशी पोहोचलोय. प्रवास इथं आमचा स्टार्ट झालाय. सकाळचे सात वाजलेत. क्लायमेट बघू शकता. सौरभ, तू खूप खुश दिसतोय आम्हाला.
दोन दोन वाजता झोपलोय आणि पाच वाजता उठलोय आणि योगेशने मला खच्ची करण्याचा प्रयत्न केलाय.
बघू शकता एनर्जी.
पण तुला इथं रिस्क काय सांग ना. अरे कशी पण काढेल, पण इथं रिस्क काय सांग मला.
काय रिस्क नाही आहे, मजा येईल आपल्याला जायला.
योग्य, मला ब्लॉग मध्ये घे, मला बोलायचंय. योग्या, मला ब्लॉग मध्ये घे, मला बोलायचंय.
हा हा सौरभ बोल, काय बोलायचं बोल ना.
आयुष्य खूप सुंदर चाललं होतं, पण नंतर मला योगेश सारखा मित्र भेटला आणि आयुष्याची वाट लागली.
काय वाट लागली पण.
काय नाही ते
ए, तुझी पॅन्ट कुठे आहे?
सफर आमची चालू झालेली आहे नागेश्वरी मंदिराकडे जायला. घनदाट जंगलात ना प्रवास चालू झालेला आहे. या पायंड्या किती आहेत रे? जायला या पायंड्या दमो तिला.
बोल ना, बाराशे पायऱ्या आहे.
बाराशे.
बघायला नाही ना.
खोटी माहिती नको देऊ दिनेश. आता बघू शकता दिनेश, तुम्ही किती थकलाय.
बोलते मी सांगत
एक हार्डकोर ट्रेकर असून सुद्धा दमछाक.
दिनेश काय बोलशील?
काय नाही योगेश, नॉर्मल निसर्गाचा अनुभव घेतो.
ओके बोलता ना.
श्वास ऍडजस्ट करून बोलण्याचा प्रयत्न.
चल दिनेश, हो पुढे, तू पुढे चल दिनेश. थोडंच वरती आल्यावर सगळ्यांची जरा अवस्था बेकार झालेली आहे. अजून खूपच चालायचं, म्हणजे अजून दोन तास.
सगळ्यांना घे, सगळ्यांना घे, सगळ्यांना घे. हे थांबे ओम्या, सगळे बरोबर थांबू.
सौरभ, ते दोघं जण आहेत ना, त्यांना आपल्याला मेन आणायला लागेल. पाऊस सुरू झालेला आहे. बघू शकता कसं वातावरण झालेलं आहे नागेश्वरीला जाताना. खूप भन्नाट असा पाऊस पडलाय. फुल आवाज सुटले, आजूबाजूचा परिसर पण दिसत नाहीये. सगळे मित्र पुढे गेलेत, चौघजण मागे आहेत. जाऊयात आपण. खूप थरारक असा एक्सपिरियन्स नागेश्वरी मंदिराकडे जाताना.
नागेश्वरीला जाताना मित्रांनो जवळजवळ असे तीन ते चार डोंगर आम्हाला चढून जायला लागतात. आणि आता बघू शकता खूप जोरदार पाऊस पडला, आता थांबलाय पाऊस. खूप धुकं पसरलं आजूबाजूला आणि या घनदाट जंगलातनं आपल्याला महादेवाचं दर्शन होणार आहे. अजून जवळजवळ आम्हाला एक तास लागेल. सगळे मित्र पुढे गेलेत, भरपूर गर्दी आहे. श्रावणचा लास्ट सोमवार आहे <clears throat> तर भरपूर गर्दी आहे दर्शनासाठी. भरपूर लोक वरती गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं माझे मित्र आहेत, थोडे फोटोशूट वगैरे मुमेंट कॅप्चर करतात. त्यांना विचार त्यांचा एक्सपिरियन्स. सौरभ काय बोलशील?
काय नाही बाबा, अजून खूप चालायचंय.
एक तास आम्हाला
स्वरूप मोटिवेट करतोय.
ट्रेक करायची
Okay coach,
जाणार स्वरूप, तुझ्या ड्रायव्हिंगवर विश्वास आहे आपल्याला.
one day return, one day रिटर्नचा प्लॅन आहे.
on record बोलतोय.
जाऊ आपण खोपोली स्वरूप, डोंट वरी. शंभर टक्के तू पोचशील. महादेवाचं दर्शन घेतल्यावर तू उदास होऊन जाणार नाहीस याची मी गॅरंटी देतो तुला. वॉटरफॉल बघू शकता मित्रांनो, मध्यवाटे आल्यावर आम्हाला एक वॉटरफॉल भेटलेला आहे. चिड्या बघू शकता, बघू शकता मित्रांनो क्लायमॅट पूर्ण धुक्यामध्ये सह्याद्री. आणि हा थकलेला माणूस सौरभ आनंद घेताना निसर्गाचा
करताना
एक एक क्षण तो जपतोय का.
impress, live in the moment.
ओहो, आता आम्ही जवळजवळ अर्धा टप्प्यापेक्षा जास्त टप्पा पार केलाय.
जवळ किती वाजता आपण ट्रेकिंग स्टार्ट केली?
सात वाजता स्टार्ट केलेलं भाई.
टप्प्यावर टप्पे टाकले
टप्प्यावर टक्के टक्के टप्प्यावर टप्पे टाकून चढलोय.
तर ही अवस्था कुठली झाली माहिती का योग्या?
आणि मोजून फक्त आम्ही
भीमाशंकरची.
हा अरे,
दोन तास थांबला असेल.
आणि अजून जवळजवळ मला असं वाटतं आपल्याला पंधरा मिनिटं लागतील जर या स्पीडने चढलो तर.
अरे या वरचं मंदिर दिसतंय.
चला चला चला.
आणि बघा तुम्ही धुका बघू शकता खाली.
आणि प्रतीक खूपच थकलेला आहे.
मला रेस्ट घ्यावा लागेल.
प्रतीक, काय बोलशील आतापर्यंत तुझा एक्सपिरियन्स अडीच तीन तासाचा?
बोलण्याच्या परिस्थितीत नाहीये मी.
बोलायचं तर खूप आहे, अजून खूप मंजिल खूप लांब आहे. मंजिलवरती पोहोचल्यावर एक वेगळा आनंद भेटेल आम्हाला. लवकरच आम्ही जाऊयात तिथे. फायनली आम्ही आता मंदिराच्या थोडा जवळ पोहोचलोय. बघू शकता मार्ग, जाण्याचा मार्ग मंदिराकडं. जणू काही स्वर्गातच आम्ही आता चाललोय महादेवाचं दर्शन घ्यायला. खूप मजा येईल. अजून किती मिनिट लागतील सुरू आपल्याला? पाच मिनिट. किती मिनिटं?
आपल्याला आत्ता पाच मिनिटं पाच मिनिटं लागतील वर जायला, पण तुम्हाला आता एकदम पद्धतशीर दिसू नाही शकत कारण की धुके आहे.
हो हो
तर आपण डायरेक्ट मंदिरातच भेटू.
मंदिर भेटा. काय बोलशील तू? साडेतीन तास चढतोय, कसं वाटलं तुला? ये जाऊ जाऊ. हां हां स्वरूप, तू कंटिन्यू कर. काय बोलत होतास?
साडेतीन तासात पाऊस, वारा सर्व का अंगावर झेलून बघू शकता तुम्ही.
पोचलोय.
रेनकोट रेनकोट बिना रेनकोट भिजत देवाच्या दर्शनासाठी आलोय.
म्हणजे तू
आणि हा
म्हणजे देवावरचे हे प्रेम फक्त तुला इथे घेऊन आलंय,
लास्ट श्रावण सोमवार आहे, त्याच्यामुळे तुम्ही येण्याचा प्रयत्न करा आणि इथं बघा येऊन
म्हणून तू इथं आलास आज. निसर्ग.
थंड हवेचं ठिकाण, मिनी महाबळेश्वर.
चला आता स्वर्गाच्या शिड्या चढू. एक एक शिडी स्वर्गाची शिडी आहे. फायनली आम्ही आता पोहोचलोय मंदिराच्या इथे. बघू शकता कसं पाणी पडतोय कड्यावर ना. तर लपून जायला लागेल, मोबाईलची सेफ्टी बघायला लागेल. एक हो हो गुफेमध्ये बसलेले हे महादेवाचं मंदिर. फायनली पोहोचलोय.
महादेव महादेव
दुःख कष्ट दारिद्र्य रोग हर हर
महादेव महादेव महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
आता आम्ही परत घरी जायला निघालेलो आहे. स्ट्रगल आहे उतर परतीचा प्रवास उतरताना परतीचा प्रवास आमचा स्टार्ट झालेला आहे. ऑलमोस्ट आम्ही आता पायथ्याशी पोहोचू. खूप पाऊस पडत होता, खूप मजा आली महादेवाचं मंदिराचं दर्शन घेऊन. आता आम्ही खाली उतरू, मग तिथनं मावशीच्या घरी जाऊ, मग तिथनं फ्रेश बिश होऊन वेटू खोपोली पर्वतरांगा.
तेरे सहारे घड़ी में हम ही पुकारे तेरे ही श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम राजा राम श्रीराम जय श्रीराम राय श्रीराम राजा राम श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.